भोपळा नवरदेव मेथीच्या लग्नाला चला. आम्ही आलो लग्नाला, मंडळी तुम्ही पण या.
भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. मेथीच्या लग्नाला चला, मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. लवंगी मिरची करवली झाली, लवंगी मिरची करवली झाली, कडू शेरणी वरमाय आली, कडू शेरणी वरमाय आली. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. मेथीच्या लग्नाला चला, मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला.
भोपळा नवरदेव झाला
मेथीच्या लग्नाला चला. चक्री टेम्पो झाला, चक्री टेम्पो झाला, वांग ड्रायव्हर प्याला, वांग ड्रायव्हर भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. मेथीच्या लग्नाला चला, मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला.
भोपळा नवरदेव झाला
मेथीच्या लग्नाला चला.
Two, three, and start.
कांद बटाट वराड आलं, कांद बटाट वराड आलं, लाल टमाटा जानुसा दिला, लाल टमाटा जानुसा दिला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. मेथीच्या लग्नाला चला, मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला.
भोपळा नवरदेव झाला
मेथीच्या लग्नाला चला. भेंडी वजंत्री झाली, भेंडी वजंत्री झाली, गवार वरपी आली, गवार वरपी आली. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला.
अहो
मेथीच्या लग्नाला चला, मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला.
कारलं वरदाव आलं, कारलं वरदाव आलं, देवडांगर वर बाप झाला, देवडांगर वर बाप झाला, भोपळा नवरदेव झाला, मेथीच्या लग्नाला चाला. भोपळा नवरदेव झाला, मेथीच्या लग्नाला चाला, मेथीच्या लग्नाला चाला, मेथीच्या लग्नाला चाला. भोपळा नवरदेव झाला, मेथीच्या लग्नाला चाला. भोपळा नवरदेव झाला, मेथीच्या लग्नाला चाला. गोबी बामण झाला, गोबी बामण झाला, धन्याची अक्षदा त्याला, धन्याची अक्षदा त्याला. सावधान.
लग्नाला या बरं का सगळेजण.
भोपळा नवरदेव झाला, मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला, मेथीच्या लग्नाला चला. एक एक जण. भोपळा नवरदेव झाला, मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला, मेथीच्या लग्नाला चला. मेथीच्या लग्नाला चला, मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला, मेथीच्या लग्नाला चला.
भोपळा नवरदेव झाला या
मेथीच्या लग्नाला चला.
भोपळा नवरदेव झाला या मेथीच्या लग्नाला चला.
दिसू.